नमस्कार, मी Rahul Kulkarni. तुमचा जर असा समज असेल की सायबर गुन्हेगारी म्हणजे डिजिटल अरेस्ट, खोटे फोन कॉल्स करून तुमच्याकडनं OTP मागवून घेणं आणि मग त्या OTPचा वापर करून तुमचे पैसे येऊन तुमच्या बँक खात्यातनं काढून घेणं, असे करणारे लोक नायजेरियन आहेत, उत्तर प्रदेशमध्ये बसलेत, हां, किंवा बिहारमध्ये बसलेत, परदेशात आहेत आणि त्यांना ट्रेस करणं सोपं नाही आहे आणि म्हणून एकदा पैसे गेले की संपलं. हे बहुतांश प्रकरणामध्ये खरं असलं तर मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की तुमच्या आजूबाजूला आणि अगदी मराठीसुद्धा, म्हणजे ठाणे जिल्ह्यातल्या एका पालघर, I think Palghar जिल्ह्यातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरपंचाच्या यजमानानं डिजिटल अरेस्ट करून तब्बल 7 कोटी रुपये काढल्याचं प्रकरण ह्याच वर्षी जानेवारी फेब्रुवारी महिन्यात आलं होतं. आणि म्हणून हा समज खोटा आहे की हे गुन्हेगार नायजेरिया, आणखी कुठेतरी कंबोडिया वगैरे ठिकाणी बसलेत. ते तुमच्या माझ्या आसपास बसलेत. ते थेट छत्रपती संभाजीनगरमध्ये बसलेत आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये बसून ते रोज अमेरिकन्सना रोज 50 लाख रुपयाला फसवत होते. आणि त्याचबरोबर याच संभाजीनगरमधल्या एका तरुणीची थेट थायलंडला विक्री झाली होती. या दोन वेगवेगळ्या घटना असल्या तरी त्या दोन्ही आपापसामध्ये जोडल्या गेलेल्या आहेत, कारण ह्या दोन्हीच्या मुळाशी आहे ते डिजिटल अरेस्ट किंवा सायबर फ्रॉड करण्यासाठी चाललेलं जगभरातलं एक मोठं नेटवर्क. बरं, गंमत अशी की आज ज्या पोलिसांनी, जसं मी आता कंबोडिया आणि थायलंडच्या काही बातम्या केल्या होत्या गेल्या वर्षी, जेव्हा धाराशिवमधल्या एका तरुणाला तिकडे कंबोडियामध्ये स्लेव्स करून ठेवलं होतं, त्याच्यावरती अल जझीराची एक सुंदर डॉक्युमेंटरी आहे की ज्या डॉक्युमेंटरीमध्ये हे जगभरातले तरुण मुलं तिथं आणून त्यांच्याकडनं कसं आपल्या इकडच्या लोकांना फशी पाडलं जातं, गोड गोड बोलून त्यांना मग कधी क्रिप्टोकरन्सीमध्ये, कधी शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवायला उद्दीपित केलं जातं आणि शेवटी त्यांचे पैसे जातात. पण इथे इंटरेस्टिंग गोष्ट कशी आहे की जे कंबोडियामध्ये असं उंच ते कंपाऊंड वॉल्स केलेले आहेत, त्याच्यावरती अशी तारेची कुंपणं आहेत, प्रसंगी त्यावरती काच लावली आहेत वगैरे, असं जे होतं ना ते एक्झॅक्टली छत्रपती संभाजीनगरमध्ये होतं. आणि त्यातली इन्साईट माहिती माझ्याकडे अशी आहे की हा जो कारखाना आहे, मी तो कारखानाच म्हणतो कारण ईशान्य भागातल्या सेव्हन सिस्टरमधल्या काही तरुण मुलींना घेऊन हा जरी छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू होता, त्यात मराठी माणसं इन्व्हॉल्व्ह होती आणि त्यांच्या सहकार्यानं छत्रपती संभाजीनगरच्या MIDCमधून अमेरिकन्सना रोज 50 लाख रुपयाला गंडा घातला जात होता.
आणि माहिती अशी आहे की एका कर्मचाऱ्याला कामावरून काढल्यामुळं हे उघडकीस आलं. म्हणजे आज पोलिसांनी जे त्या कंपाऊंडवरून मध्ये उड्या घेत वगैरे पकडलं त्यांना, तर ते पोलिसांना कधीच कळालं नसतं अनटिल अँड अनलेस हा जो कर्मचारी आहे, ज्याला काही दिवसापूर्वी कामावरून काढलं होतं, त्याचा राग मनात धरून त्यानं पोलिसांना टीप दिली आणि मग PI Geeta Bagwade आणि त्यांच्या टीमनं या सेंटरवरती पाळत ठेवली, या रॅकेटची खातरजमा केली. माहिती संकलित केल्यानंतर बागवडे आणि त्यांच्या टीमनं सोमवारी रात्री छापा टाकला आणि त्यातनं मग नवा पर्दाफाश झाला. तब्बल 27 तास ही छापेमारी सुरू होती. आता याचे सगळे तपशील मी सांगणार आहे, पण त्याच्या आधी त्याच्याहून धक्कादायक बातमी. थायलंड देशात चांगल्या पगाराची मार्केटिंग मॅनेजरची नोकरी देण्याचं आमिष दाखवून एका व्यक्तीनं 29 वर्षाच्या घटस्फोटित तरुणीला चॅटिंग स्कॅमच्या कंपनीत विक्री केल्याचा प्रकार छत्रपती संभाजीनगरमध्ये उघडकीस आला. तरुणीनं स्वतःच मोठी रक्कम भरून थायलंडमधून स्वतःची सुटका करून घेतली. देशात परत आल्यावर तिनं संबंधित व्यक्तीविरुद्ध पुंडलिक नगर पोलीस ठाण्यामध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये गुन्हा दाखल केलाय. त्यातली घटनाही सांगतो मी तुम्हाला की 29 वर्षाच्या महिलेनं तक्रार अशी केली आहे की 2020 मध्ये तिचा घटस्फोट झाला होता. नोकरीसाठी ती शहरात आली. वर्तमानपत्रातली एक जाहिरात तिनं बघितली. त्यानंतर तिने एका कंपनीत नोकरी मिळवली. अविनाश रामभाऊ उढाण असं त्या मालकाचं नाव होतं. त्यानं तिला सांगितलं की तुला थायलंडमध्ये मार्केटिंगच्या मॅनेजरची एक चांगली पोस्ट आहे. ती तिकडे गेली, तिथं 1.5 लाख रुपये तुला त्यांनी त्याच्याकडनं घेतली. पहिल्याच आठवड्यात जेव्हा ती थायलंडला गेली तेव्हा तिच्या असं लक्षात आलं की अविनाश उढाणनं जिला दिल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळापर्यंत ड्रॉप केलं होतं, तिथं बँकॉक इथे पोहोचल्यावर हरदीप सिंग नावाच्या एका व्यक्तीनं त्या महिलेला रिसीव्ह करून कंबोडिया गावातल्या क्रिएटिव्ह माइंडसेट या कंपनीत नेऊन सोडलं. आणि या कंपनीमध्ये तिच्या असं लक्षात आलं की स्कॅम करून लोकांना फसवण्याचं काम सुरू होतं. स्कॅम करायचा, फोन घ्यायचा, लावायचा, त्याला फशी पडायचा. मग तिने शेवटी कसेबसे करून 2000 US dollar जमा केले, तिथं ते भरले आणि तिथनं ती परत आली. म्हणजे ह्या पट्ट्याने तिच्या त्या कंपनीकडनं $2000 घेतले असणार की आम्ही तुम्हाला एक पोहोचवतोय. आता ह्याच संभाजीनगरमधली दुसरी बातमी आहे. राज्यातली सगळ्यात मोठी कारवाई करून 114 जणांना अटक करून 200 पोलिसांनी कारवाई केल्यानंतर अमेरिकन्सना रोज 50 लाख रुपयांना गंडा घालणारं एक रॅकेट आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलिसांनी ध्वस्त केलं. त्यामुळे ते कंबोडिया, थायलंड, बिहार, नायजेरिया वगैरे नव्हे, आपल्या इथं 7 कोटी रुपयापेक्षा अधिक किमतीचे 119 लॅपटॉप जप्त केलेत. 3 आरोपी फरार आहेत. आरोपीमध्ये अल्पवयीन मुलींचा समावेश आहे. ई कॉमर्स कुपन बिटकॉईनमध्ये रूपांतरित करून ते पैसे लाटायचे. 24 मुली त्याच्यामध्ये आहेत. बहुतेक सगळ्या मुली ह्या ईशान्येच्या आहेत. या मुलीपैकी ज्यांना चांगलं इंग्रजी बोलता येतं त्यांना प्राधान्यक्रम होता. छत्रपती संभाजीनगर शहरातल्या गरवारे स्टेडियम समोरील IT पार्कमध्ये एका कॉल सेंटरमधून थेट अमेरिकन्स नागरिकांना गंडा घातला जात होता. सरकारी अधिकारी असल्याचं सांगायचं, तशी बतावणी करून अमेरिकन नागरिकाकडून ई कॉमर्स कंपन्यांचे वाउचर्स खरेदीच्या माध्यमातून ही फसवणूक केली जात होती.
यातून एका दिवसाला 50 लाख रुपयापेक्षा अधिकची रक्कम उकळली जायची. 27 तास जेव्हा पोलिसांनी ही कारवाई केली तेव्हा कुणाकुणाला अटक केली बघा. भावेश प्रकाश चौधरी अहमदाबाद, भाविक पटेल मुंबई, सतीश लाडे अहमदाबाद, वलय व्यास अहमदाबाद, अब्दुल फारुख मुखादम शहा छत्रपती संभाजीनगर हे सगळे आरोपी आहेत. त्यांच्याकडनं वेगळे जसे मी म्हणालो तसे 119 जे 7 कोटी रुपयाचे लॅपटॉप्स आहेत ते जमा केले त्यांनी. कशी चालायची तर कर थकवलेल्या व्यक्तींना हे टार्गेट करायचे. अमेरिकेतल्या विविध प्रकारचे कर थकवलेल्या नागरिकांना डेटा कीवर्ड अनालिसिसद्वारे त्यांचा काढायचा आणि मग काय करायचं, त्यांना धमकी द्यायची, तुमचा कर थकीत आहे, तुमच्यावर दंडासह गुन्हा दाखल होईल, अटकही होईल असं सांगायचं आणि मग त्यांना तडजोडीसाठी बोलवायचं. थकबाकीदारांना संबंधित सरकारी विभागातले अधिकारी आम्ही आहोत असं सांगायचं फ्लुएंट इंग्लिशमध्ये. मग त्यांना कुपन खरेदी करायला भाग पाडायचं. काय करायचं, कारवाईपासून बचावासाठी तुम्ही एखादं गिफ्ट कुपन घ्या असं म्हणायचं आणि त्याच्या माध्यमातनं त्यांनी त्यांचे KYC वगैरे मिळवायचे आणि मग ते सगळे पैसे काढायचे. आता हा सगळा फसवणुकीचा कारखाना छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांनी कसा उभा केला? 8 महिन्यापूर्वी लखनौच्या KS एंटरप्राइजेसच्या अब्दुल फारुख मुकादम शहा यानं या ठिकाणच्या जागेची विचारणा केली. त्यानं काय केलं की 1 जुलैपासून दुमजली इमारत भाड्यानं घेतली, करारासोबत GST, company नोंदणी, कंपनी मालकीची कागदपत्र दिली. हा जो फारुख आहे याचा आधार कार्ड जो गारखेडा इथला पत्ता आहे त्याच्यावरती 2012 पासून तो राहतच नाहीये. त्यांनी कन्सल्टन्सीचं काम दाखवलं. करारानुसार हे लोक डिजिटल मार्केटिंग आणि IT consultancy service क्षेत्रामध्ये होते. परंतु याच्या आता लक्षात येत आहे की अमेरिकेच्या जॉनला याच्यातनं 45% परतावा देऊन, म्हणजे अमेरिकेत काय करायचा तर त्या ठिकाणी अमेरिकेच्या जॉन नावाच्या व्यक्तीसाठी ते काम करायचे आणि जे पैसे आहेत ते जॉनला 45% हिस्सा स्वरूपात जायचे, तर 55% हिस्सा ज्यांची आत्ता मी नावं तुम्हाला सांगितली त्यांच्याकडनं ते वसूल करायचे. आता जसं इगतपुरीमध्ये 2025ला 5 जणांना अटक करून कारवाई झाली होती. पुण्यात एक असंच रॅकेट उघड झालं होतं, मीरा रोडमध्ये उघड झालं होतं. थोडक्यात असं आहे की आपला जो समज आहे की हे सगळं जे घडतं ते दूर आहे, खोटं आहे. तुमच्या आजूबाजूलाच असे फ्रॉडुलंट लोक बसलेले आहेत. त्यामुळं अधिक जागृत होण्याची गरज आहे. जर त्या कर्मचाऱ्याला त्यांनी कामावरून काढून टाकलं नसतं, त्यांनी पोलिसांना टिप नसती दिली, तर आपल्याला हे नॉर्थ ईस्टमधल्या मुली इथं आणून आपल्या आजूबाजूला सुरू असलेलं हे रॅकेट कसं लक्षात आलं असतं? त्यामुळं सजग सावध राहण्याची खूप गरज आहे. आणि आता डिजिटल अरेस्टच्या घटना इतक्या वाढीला लागल्यात, त्या पार्श्वभूमीवरती तर अशा प्रत्येक घटनांचं वार्तांकन करून ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं, म्हणजे आता ह्या तरुणीची विक्री काय किंवा हे अमेरिकन्सना 50 लाखाचा गंडा घालणं काय, हे खूप धक्कादायक आहे. आणि म्हणून सजग सावध राहा. हा व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत शेअर करा. थांबूया.